तर लघु उद्योग सुरू कसा होतो किंवा सुरू का होतो? एक एका ह्याचं उत्तर आहे की आपल्याला आपली उपजीविका कमवायची आहे. पण त्याचबरोबर एक उद्योजक जेव्हा जगाकडे बघतो किंवा ऑन्टरप्रिन्युअर जगाकडे बघतो तेव्हा त्याला प्रश्न असा पडलेला, तेव्हा त्याला काय दिसत असतं तर भोवतालचे प्रश्न. आत्ता मला दोन प्रश्न दिसले. हं? इथे तुमच्यापर्यंत पोचेल अशी साऊंडची व्यवस्था नव्हती आणि कितीही ए आयची प्रगती झाली तरीही हा प्रश्न तुम्ही कुठल्याही कॉन्फरन्सला जा, अगदी सगळ्यात प्रगतातल्या प्रगत कॉन्फरन्सला जा, पण ॲम I Audible हे तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारला असेल ना झूम मीटिंगवर, तर अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही. दुसरा प्रश्न तुम्हाला वाटणार नाही तो प्रश्न आहे, पण मला तिथे प्रश्न दिसतो की मला जे आज हे ही वस्तू मिळालेली आहे, हं? तर अतिशय आदरपूर्वक ह्याचं मी वर्णन केलं तर ती कचरा आहे. हं, याचं कारण असं, कितीही आपल्या भावना त्याच्याशी जोडलेल्या असल्या तरी शेवटी काय होणार आहे त्याचं? आता ह्याचं करू काय, त्याचा कचरा होणार आहे. तर इथे एक प्रश्न आहे, जिथे जिथे प्रश्न आहेत तिथे जर मी उपाय केला तर मी धंदा करू शकतो, व्यवसाय करू शकतो त्या उपायाभोवती. हं? आजही मला कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन मी डायरेक्टली आत जाऊन त्यांच्याशी बोलू शकतो, म्हणजे माझ्याकडे पासवर्ड आहे त्यांच्याशी जाऊन भेटण्याचा, आणि तो पासवर्ड काय आहे की ह्याच्याकडे कचऱ्या प्रश्नावर उपाय आहे आणि जो की फार थोड्या लो- लोकांना हा प्रश्न सुटलेला आहे. तर ऑन्टरप्रिनरशिप किंवा ज्याला आपण आजकाल तुम्ही तुम्हाला शार्क टँक माहीत असेल समजा, माहीत माहीत आहे ना? ऐक शार्क टँक कोणी ऐकलं नाहीये? सगळ्यांनी ऐकलंय. Okay, great. So shark टँकमध्ये सुद्धा लोक आपापली आयडिया घेऊन येत असतात. ही ही जी आयडिया असते ना ती आपल्या भोवतालच्या प्रश्नांमध्ये आपल्याला सापडते आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जर आपण उपाय विकसित केला तर त्याच्याभोवती आपण व्यवसाय उभा करू शकतो. तर ज्या हे तुम्ही जो उपाय बघितला आत्ता, आता तुम्ही सगळे इकडच्याच भोवतालच्या परिसरातले आहात, ओके? इतिहा ऐतिहासिक तुम्ही जे शाळेत आपण शिकायचो स्टोन एज नावाचा एक काळ येऊन गेला, नंतर कॉपर एज आला, जेव्हा कॉपर मग आयर्न एज आलं. तर आत्ता आपल्या जर आपलं एज जे आहे त्याचं जर वर्णन करायचं असेल तर त्याला वेस्ट एज असं म्हणलं जातं. म्हणजे आपण असे अनेक पदार्थ निर्माण केलेत की ज्याच्यानंतर कचरा होतो आणि मग त्या कचऱ्याचं काय करायचं ह्याच्या ह्या ह्याचा इलाज आपल्याकडे नाही. आज येताना इथे सुद्धा रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचरा. तर हे जे विषय आहेत हे असेच राहणार का आपण दहा वर्षांनी एकमेकांना सांगू शकू की अरे नाही, कचऱ्याचा प्रश्न होता, आज हे चार व्यवसाय उभे राहिले जे ह्या कचऱ्याचा प्रश्न सोडवतायत, त्याच्यातनं स्वतःची उपजीविका कमवतायत, पण त्याच्यामुळे जगही अधिक सुंदर होण्यासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन होतं आहे. ओके, सो हे माझ्यासाठी ऑन्टरप्रिनरशिप आहे. हं? तर मला <coughs> मला ज्या दोन प्रश्नांनी पछाडलेलं होतं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की, किंवा मी तुम्हाला विचारतो, आज जगासमोर सगळ्यात मोठे जे प्रश्न आहेत आपल्या मानवी संस्कृतीसमोर, असा मी तुम्हाला जर प्रश्न विचारला तर तुम्ही काय सांगाल? जगाला ज्या प्रश्नांनी पछाडलेलं आहे असे सगळ्यात मोठे प्रश्न कुठले आहेत असं तुम्हाला काय वाटतं? पोल्युशन. ओके, कोण पोल्युशन कोण म्हणलं? ज्यांनी म्हणलं त्यांनी थोडं सांगा पोल्युशन म्हणजे कशाचं काय, हातवर करून बोला. आता अजून एक सांगतो. So entrepreneurship is about speaking out. जसं मी म्हणलं ना, हे मला नाही आवडलेलं, ठीक आहे, समोरच्याला दुखवे दुखवण्याचा उद्देश नाही, पण सांगितलं पाहिजे ना कोणीतरी की अरे ह्याला काहीतरी पर्याय विकसित करूयात ना, ते गुलाबाचं फुल छान आहे, हं? कारण की ते नैसर्गिक आहे, त्याचा आपण आनंद घेऊ शकतो आणि शेवटी ते माझ्या घरातल्या वायूमध्ये जाईल, म्हणजे जो बायोगॅस तुम्ही पाहिलात ना त्याच्यामध्ये ते इव्हेंच्युअली जाईल. ओके, म्हणजे ते चक्र पूर्ण झालं, हे चांगलं आहे, पण हे नाही आवडलं बरं का, थोडा अगली बार कुछ और सोचेंगे. सो तुम्ही पण घाबरू नका, तुम्हाला जे वाटतं ते बोला, म्हणजे आपल्यामध्ये डायलॉग होईल, नाही तर तुम्हाला झोप येईल आणि म्हणजे मी पण इतका शंभर किलोमीटर दूर आलोय त्याचा काही फायदाच होणार नाही. सो पोल्युशन पटकन सांगा, कुठलं पोल्युशन तुमच्या आयुष्यात कुठे पोल्युशन होतं तुम्ही जे करता?
ते नदी पा नदीमध्ये सांडपाणी वगैरे.
नदीमध्ये सांडपाणी जातं, त्याच्यामुळे आपलीच नदी खराब होतीये. तुझ्या घरातलं पाणी जातं नदीत का बरं?
आम्ही सर ग्रामीण भागामध्ये राहतो, त्या साईडला नदीमध्ये पाणी सोडलं जातं सांडपाणी.
ते जमिनी जमिनीतच मुरतं, म्हणजे तुमच्याकडे ड्रेनेज पाईपलाईन अशी पद्धत नाहीये. परफेक्ट. और कुछ? आता इथे कॉलेजमध्ये तुम्ही शिकता ना, तर इकडच्या सांडपाण्याचं काय होत असेल? इथून जवळून भीमा वाहते का? कुठली नदी वाहते? नाही. ओके, अजून काही? अजून काही अशी कुठली गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली आजच्या जगाबद्दल जी तुम्हाला वाटते की यार ही बदलली पाहिजे? सिमेंट, स्युएज, बिलकुल. स्युएज म्हणजे मैला, कचरा, ठीक आहे, कचरा हा प्रश्न आहेच. सुवेज म्हणजे ड्रेनेज ज्याला आपण म्हणतो, पाईपलाईन, त्याचं म्हणतोयस का तू, का सॉलिड वेस्ट म्हणतोयस?
कचरा, ठीक आहे, ओके. अजून काय? काय? अनएम्प्लॉयमेंट. अनएम्प्लॉयमेंट हा जागतिक प्रश्न आहे, आहे बरोबर आहे, ठीक आहे, ओके. अजून काही? प्लास्टिक. सो जे प्लास्टिक जे म्हणले, कोण म्हणलं प्लास्टिक? हम्म, तुला काय वाटतं ह्याच्यावर काय उपाय असू शकतो?
एक तर तो आपण जाळू शकतो किंवा पुरून टाकू शकतो, हे दोनच पर्याय.
ठीक आहे, जाळल्यामुळे पण पोल्युशन होणार, पुरल्यामुळे माहित नाही काय होईल, होईल कदाचित सॉइल पोल्युशन होईल, पण उपाय काय?
त्याला रियूज करू शकतो.
रियूज करू शकतो, ओके, पण समजा दहा वेळा रियूज केलं नंतर फेकूनच द्यावं लागेल. पण फेअर, एकदा वापरून फेकल्यापेक्षा दहा वेळा वापरून फेकलेलं बरं. तू काही रियूज करतेस? ओके, हरकत नाही. सो जसं जे रियूज रियूज रिफ्यूज, जसं आज मी म्हणलं की मी सरांना खरंच विनंती करणार आहे की सर हे तुम्ही रियूज करा, ओके, पुढच्या गेस्टला हेच द्या, म्हणजे दहा ठिकाणी त्याचा कचरा होणार. So I am going to definitely suggest. फक्त मी असं नाही सांगणार की हे मला नको, मी असं सर खरं सांगू का तुम्ही हे पुढ, अहो तुमचे पैसे पण वाचतील ना दोनशे रुपये, ठीक आहे. सो ऑन्टरप्रुनरला ना दुसरी गोष्ट जी करावी लागते ती समोरच्याला कन्व्हिन्स करावं लागतं. ओके, समोरच्यामध्ये परिवर्तन आणण्यासारखं तुम्हाला बोलावं लागतं. हम्म? ही एक लघु उद्योग म्हणजे स्मॉल बिझनेस, कुठलाही व्यवसाय करायचा असेल तेव्हा तुमच्यात कन्व्हिन्सिंग पॉवर असावी लागते. समोरच्याला असं वाटलं पाहिजे की अरे हा यार इसमें दम आहे, हे घेऊन तर पाहू, करून बघू. ठीक आहे. टिपिकली तुम्ही कपड्याच्या दुकानात गेलेले असाल आणि तुम्ही वेगवेगळे हे बघत असता तर समोरचा तुम्हाला ओ हे किती छान दिसतंय, तो त्याचं काय म्हणणं असतं तुम्हाला छान वाटावं आणि तुम्ही ते घ्यावं. ओके, सो ही कला जी आहे ती प्रत्येक ऑन्टरप्रिन्युअरला शिकावी लागते, बोलावं लागतं, हं? नंतर धाडस करावं लागतं, हं? सगळ्यांसमोर काहीतरी त्याला टोचेल असं बोलावं लागतं, म्हणजे त्याला आपण लक्षात राहतो. हं? प्रत्येक गोष्ट गोड बोलून होत नसते. विंदांची एक कविता आहे की प्रेमाप्रमाणे राग सुद्धा माणसांना जोडतो, प्रेमाप्रमाणे राग सुद्धा माणसांना जोडतो, हे मानवातील गूढ नाते ते जरा समजून घे. तर कम्युनिकेशनच्या काय होतं, आपण जे कोर्सेस करतो ना त्याच्यात तुम्हाला अकाउंटिंग असेल, मार्केटिंग असेल, सेल्स असेल, पण कोणी कम्युनिकेशन नाही म्हणत त्याला. पण बहुतांशी जग हे कम्युनिकेशनवर फिरतं. इंस्टाग्रामचा जमाना आहे, बरोबर?
रील्सवर आज जग चालतं, तर आपल्याला जे जग ज्याच्यावर चालतंय ती भाषा आपल्याला बोलता आली पाहिजे. हे एक महत्वाचं ऑन्टरप्रिनरशिपचं स्किल आहे. तुमच्यापैकी कोणाला असं वाटतंय की आपण व्यवसाय सुरू करावा? ओके, सांग पाहू, तुझ्या मनात काय विचार आहे? कुठला व्यवसाय सुरू करायचा आहे तुला? काय काय? क्लोथ्स, कपडे. ओके, कुठल्या प्रकारचे? ओके, आणि मग तू आता त्याच्याविषयी काही करतेयस? नाही. ओके, अनादर थिंग की जो उद्योजक असतो ना, तो उद्योजक स्वप्न पाहतो, हम्म? पण स्वतःच्या स्वप्नांविषयी काहीतरी करतो किंवा करते सुद्धा. ओके, फॉर्च्युनेटली जगात जग अशा पद्धतीने बदलतंय की आजकाल हे जे सगळे सोशल मीडिया वगैरेचं जे वास्तव आहे त्याच्यामुळे आपल्याला सहज थेट मार्केट लिंकेज करायला वाव आहे. इन्स्टावर लोक आपापल्या प्रॉडक्ट्स, सर्व्हिसेस जे काय विकत आहेत. ओके, सो जे तुमच्या मनात आहे, तुमच्या मनात कुठलं तरी स्वप्न असेल, हं? तर ते नुसतंच आपल्याच मनामध्ये थोडा कुजून देऊ नका. बहुतांशी ना आपली स्वप्न असतात ना ती स्वतःच मारतो आपण. हं? तर आपल्याच स्वप्नाच्या दिशेने चालायला लागा. आणि त्याच्यासाठी एक खूप इंटरेस्टिंग मार्ग तुम्हाला सांगतो की इंटर्नशिप्स, म्हणजे प्रत्यक्ष जाऊन कुठेतरी जाऊन काम करायचं. आता तुला सुट्टी असेल ना, हे तुला व्यवसायात पडायचं आहे की नाही, हां, तुला सेलिंग आलं पाहिजे, तर तू इंटर्नशिप करू शकतेस. म्हणजे जेव्हा सुट्टीचा काळ असतो तेव्हा चक्क जवळच्या एका कापड दुकानात जाऊन, आता इकड जवळ जवळची बाजारपेठ कुठली आहे सांगायचं मला इंटर्नशिप करायची आहे, आणि पैसे नाही घ्यायचे, फक्त तिथे जाऊन काम करायचं. पण ॲक्च्युअली व्यवसाय करण्यासाठी जे स्किल्स लागतात ते तिथे आपण प्रत्यक्ष उभं राहून शिकतो, प्रत्यक्ष काम करून शिकतो. सो हा एक मार्ग तुम्ही जरूर अवलंबवू शकता. अजून कोण आहे? मगाशी कोणीतरी अजून हात वर केला होता.
सर, मला शेतीमध्ये म्हणजे व्यवसाय करायचा आहे, हायड्रोपोनिक फार्मिंग.
ओके, आणि तू आता त्याच्याबद्दल काही करतेस?
हो, हायड्रोपोनिक फार्मिंगचा मी प्रोजेक्ट एक केला.
हम्म.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये हायड्रोपोनिक फार्मिंग एवढी होत नाहीये, तर हायड्रोपोनिक फार्मिंगमध्ये खूप खर्च त्याच्यामुळे ग्रामीण भागात प्रोसेस करू शकत नाही, तर तो कसा कमी होईल ना, ते मी प्रोजेक्ट करते.
करायचं आहे. तू प्रत्यक्ष हायड्रोपोनिक्स केलंयस?
हो, केलंय.
ओके, काय उगवलं त्याच्यावर?
मेथीची भाजी आणि कोथिंबीर याच्यावर प्रोजेक्ट केला होता सर.
अच्छा, बरं. आणि तुला इथे कुठे इंटर्नशिप करायला वाव आहे? जवळपास कुठे हायड्रोपोनिक्स होतं?
नाही, पण स्वतःच.
अच्छा, पण डेफिनेटली इंटरनेटवर जा आणि जवळपास कुठे हायड्रोपोनिक्सचं प्रोजेक्ट असेल तर त्यांना सरळ ईमेल टाक की मला इंटर्नशिप करायची आहे, तर मी येऊ शकते का? ओके, आणि तिथे तुला खूप खऱ्या गोष्टी करायला मिळतील. कारण की एक सांगतो की बरेचदा बैस बैस बरेचदा काय असतं की आपल्या मनात एक कल्पना असते आणि आपल्याला वाटतं की जग, अरे आपण चांगलंच काहीतरी करतोय, त्याच्यामुळे जग आपलं म्हणणं ऐकणारच ऐकणार, मी इतका चांगला बायोगॅस प्लांट बनवणार आहे, जरा सांगितलं तर लोक लगेच लावणार. हं, पण तसं नसतं. खूप गोष्टींचा विचार करावा लागतो. बायर्स सायकॉलॉजी, मी विकत घेणार आहे, विकत घेण्याचा जेव्हा मी निर्णय घेतोय तेव्हा मी कसा विचार करतो, ही सायकॉलॉजी समजून आपलं म्हणणं मांडावं लागतं. पण जे व्यवसाय तग धरून आज व्यवस्थित काम करत आहेत अशा ठिकाणी जरूर इंटर्नशिप करावी, कारण की त्यांना खूप गोष्टी कळलेल्या असतात बाजारात अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी काय करावं लागतं याच्यासाठीच्या, आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आयत्या तिथे शिकायला मिळतात. ओके, सो इंटर्नशिप्स ह्याच्यावर तुम्ही नक्कीच खूप विचार करावा, ज्याच्यामुळे तुम्हाला अनेक गोष्टी ज्या खऱ्या आहेत त्या शिकायला मिळतील. ठीक आहे. अजून एक मगाशी सरांच्या बोलण्यात एक विषय आला की व्यवसाय करण्यासाठीची अनेक कारणं असू शकतात. हं? पण जशी आता माझी कंपनी आहे, आमची पण प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, हं? पण लोक माझ्याकडे काम करायला नाही येत. मी जे काम करतोय ना, मी ज्याच्यासाठी काम करतोय, जे प्रयोजन आहे, मला हा कचरा प्रश्न सोडवायचा आहे, क्लायमेट चेंज हा खूप जगाला भेडसावणारा जो प्रश्न आपल्या सगळ्यांना त्याला सामोरं जावं लागणार आहे, तो प्रश्न सोडवण्यासाठी मला उपाय विकसित करायचे आहेत. या स्वप्नासाठी लोक माझ्याबरोबर काम करायला येतात. बरं, त्यांना उपजीविका कमवायची आहे का? हो, उपजीविका आपल्या सगळ्यांनाच कमवायची आहे, पण उपजीविका कमवण्यासाठी शंभर मार्ग असतात आणि तिथे आपण काय म्हणायचं, रोजी रोटीसाठी जातो, पण मा-, फक्त तेवढ्यापुरती मला टीम बिल्ड नाही करायची. जेव्हा माणसाचं हृदय पण त्या कामात असतं तेव्हा त्या व्यक्तीची खूप जास्त क्षमता त्या कामात उतरते. त्यांचं म्हणजे फक्त नऊ ते पाच अशा सायकॉलॉजीमधनं ते बाहेर पडून आपण एका मोठ्या उद्दिष्टासाठी काहीतरी काम करतो आहोत, याच्यासाठी लोक आपल्या टीममध्ये जॉईन होतात. त्यामुळे तुम्ही भवताली जेव्हा तुमची जी स्वप्न आहेत की मला असं काहीतरी हायड्रोपोनिक्समध्ये करायचं आहे, तर अशी स्वप्न असलेली जगात अनेक लोक असतील की ज्यांना याच उद्देशाने काहीतरी काम करायचं आहे आणि त्यांनी चार पावलं आपल्या पुढे आहेत, ऑलरेडी व्यवसाय सुरू करून त्यांनी काहीतरी पुढे प्रगती केलेली आहे, अशा ठिकाणी जाऊन काम करावं. म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष अनुभव पण मिळतो, पण आपल्या स्वप्नांसाठी काम करण्याचा आनंद देखील त्याच्यात मिळू शकतो. ठीक आहे, अजून मी तुम्हाला काही अजून मला विचारायचं असेल तर आपण बोलू शकतो, नाही तर माझ्याकडून तरी म्हणणं थांबलेलं आहे. हं. काय ऑर्गॅनिक फार्मिंग पुढे काय? ओके, ऑर्गॅनिक फार्मिंग शेती करण्याचा मला व्यवसाय म्हणून अनुभव नाही आहे. मी माझ्या घरीच शेती करतो, म्हणजे माझ्या गच्चीवर. माझ्याकडे जी मी शेती करतो ती पूर्णपणे पाचोळा आणि चोथा, म्हणजे बायोगॅसमध्ये जो पदार्थ जातो त्याचं गॅसमध्ये परिवर्तन झाल्यानंतर जे उरतं तो चोथा वापरून मी त्याच्यावर शेती करतो. त्यामुळे मी खतं वापरत नाही किंवा कीटकनाशकं वापरत नाही. पण जसं मी म्हणलं की ही शेती खूप व्यक्तिगत पातळीवरची आहे, त्या शेतीमध्ये जर मला व्यवसाय करायचा असेल तर तो कम्प्लिटली वेगळा खेळ आहे, पण तो खेळण्याचा काही मला अनुभव नाही आहे. जरी वाटत असलं की जगाने ऑर्गॅनिक फार्मिंग करावं, आणि यानिमित्त एक विषय सांगतो की अरे समोर शेतकरी आहे, तुम्ही केमिकल वापरू नका असं आपण आपल्याला म्हणायला काय जात आहे, ओके. पण तो शेतीमाल जेव्हा येतो त्या दहा रुपयाची कोथिंबीर सुद्धा आपण भाव करून विकत घेतो आणि त्याचा थेट परिणाम त्या शेतकऱ्यावर होत असतो. आलं लक्षात? त्यामुळे जोपर्यंत आपण ते करत नाही आणि ते अनुभवत नाही, त्याचं कॉमर्स त्याचं कॉमर्स आणि त्याचं इमोशन दोन्ही, त्याचा व्यवसायाचा भाग आणि त्याचा इमोशनचा भाग, हा दोन्ही अनुभवल्याशिवाय हं, आपण काही त्या विषयात फारशी कॉमेंट्री करू शकत नाही, असं आता मी शिकलेलो आहे.
चलेगा. Thank you folks. तुम्हाला सर्वांना काहीतरी वेगळं करण्याच्या शुभेच्छा. व्यवसाय करा, नोकरी करा, पण कुठल्या तरी उद्दिष्टांनी करा की ज्याच्यामुळे तुम्हाला, जसं मी म्हणतो की वायू हे हे माझं प्रोजेक्ट आहे, that is my day job. Day job म्हणजे दिवसा जाऊन आपण जे आपल्या पोटापाण्यासाठी करतो ते, पण त्याच्यामुळे मला रात्रीची समाधानी झोपही मिळते. असं काहीतरी शोधा की तुम्हाला समाधानही मिळेल, जगाचा त्याच्यात फायदाही आहे आणि तुमची उपजीविका पण तुम्ही त्याच्यातनं कमवू शकाल. धन्यवाद.